श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, आज आहे अष्टमी. मग आजच्या दिवशी आपल्याला एक महत्त्वाचा उपाय करायचा आहे, जेणेकरून आपल्या कुटुंबातील जे काही नकारात्मकता, एक वाईट शक्ती, समजा कुठे दोष, हे दूर होतील. मग आपल्याला तो उपाय कशा पद्धतीने करायचा, कोणत्या वेळेत करायचा, हेच जाणून घेणार आहोत. अगदी बघा, आता आपल्याला सायंकाळी 7 वाजता हा उपाय करायचा आहे, म्हणजे तुम्ही संध्याकाळी 10 वाजेपर्यंत कधीही करा, कारण की आज आहे महाअष्टमी. याला खूप महत्त्व आहे, म्हणजे हा नवरात्रीतला एक महत्त्वाचा दिवस असतो. बघा, आजच्या दिवशी आपण महागौरी देवीची पूजा करतो. तसेच या दिवशी म्हणजे एक देवी शक्तीचंच पूजन केलं जातं. वाईट शक्तीवर विजय मिळविण्यासाठी भक्ती केली जाते. या दिवशी कन्यापूजन केलं जातं. बघा, देवीची ओटी भरली जाते, कडाकण्याचा नैवेद्य केला जातो. काही भागामध्ये फुलोरा म्हणतात, कारण की हा जो आहे म्हणजे महाअष्टमी हा दिवस देवी शक्तीचे प्रतीक आहे, कारण ती जगाला शक्ती आणि संरक्षण देते. महाअष्टमीला देवी महागौरीची विशेष पूजा केली जाते आणि तिचे मंत्रपठण देखील केले जातात. कारण की बघा, महागौरीची आपण पूजा केल्याने बघा आपल्या जीवनामध्ये एक सकारात्मक ऊर्जेचा जो काही संचार आहे तो अधिकाधिक वाढत जातो. मग बघा, आपल्याला समजा आता आपण दुर्गा सप्तशतीचे पाठ वगैरे करतो, मग आपण होम हवन समजा ज्या व्यक्तीकडून करणं शक्य होत नाही, मग त्यांनी अगदी सायंकाळी कापुरासोबत ह्या काही वस्तू जरी जाळल्या तरी तुम्हाला होम हवन केल्याचे पुण्य प्राप्त होईल. बघा, मग आपल्याला काय करायचं आहे बघा, सायंकाळी अगदी तुम्ही घट बसवलेला असो किंवा नसो तरी देखील ही सेवा तुम्ही करू शकतात. अगदी आपण नित्य नियमाला तर 2 कापराच्या वड्या आणि लवंगा तर जाळतच आहोत. एक 9 दिवसापासून आपला हा सेवेचा नित्यक्रम चालूच आहे, पण आपल्याला आज जरा वेगळ्या पद्धतीने करायचं आहे. याच्यामध्ये थोड्या वस्तू अजून आपल्याला वाढवायच्या आहेत. तर मग काय करायचं आहे बघा, यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाची वस्तू लागणार आहे ती म्हणजे पिवळी मोहरी. ही वाईट शक्तींचा नाश करते, म्हणजे तांत्रिक क्रियामध्ये पिवळी मोहरी जी आहे ती वापरली जाते. पिवळी मोहरी नसेल घरामध्ये जी आहे ती घ्या, कारण की आपल्याला आता ऐनवेळी समजा जर नसेल तर तुम्ही ती घ्या. यासाठी लागणार आहे आपल्याला भीमसेनी कापूर, गाईचं शुद्ध तूप लागणार आहे आपल्याला. तसेच बघा आपल्याला लवंगा आणि एक वेलची आणि आपल्याला बघा दालचिनी देखील लागणार आहे. दालचिनी, विलायची, लवंग, कापूर, पिवळी मोहरी या झाल्या 5 वस्तू. आणि त्यानंतर आपल्याला लागणार आहेत बघा पांढरे तीळ आणि 6 तूप. आणि आपल्याला बघा मग आता तुमच्याकडे तूप नसेल तर मग आता तेल घेतलं तरी देखील चालेल बघा. आणि आपल्याला घ्यायचं आहे भीमसेनी कापूर. भीमसेनी कापूर नसेल तर घरामध्ये जो कापूर असेल तो घेतला तरी देखील चालेल. आणि अक्षदा देखील घ्यायच्या आहेत बघा. अशा प्रकारे आपल्याला 7 वस्तू लागणार आहेत. मग आता काय करायचं आहे, कापूर जाळायचं भांडं घ्या किंवा डिश घ्या, त्यावरती त्या डिशला देखील हळदी कुंकू लावून घ्या. ज्याप्रमाणे हवन करतो आपण त्याप्रमाणे बघा, किंवा स्वास्तिक काढून घ्या त्या डिशवरती, एक कुंकवानं स्वास्तिक काढून घ्या, त्यावरती अक्षदा ठेवा. अक्षदा ठेवल्यानंतर बघा आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी ठेवायची. अक्षदा ठेवल्या, पिवळी मोहरी ठेवायची, त्यानंतर थोडेसे पांढरे तीळ ठेवायचे. या 3 वस्तू ठेवल्या. नंतर बघा आपल्याला एक लवंग ठेवायची, एक विलायची ठेवायची आणि एक दालचिनी ठेवायची. 6 वस्तू झाल्या बघा. म्हणजे एक एक प्रमाणात ठेवा, एक वेलची, एक थोडासा दालचिनीचा तुकडा, एक लवंग आणि ह्या वस्तू ठेवल्यानंतर एक कापराची वडी ठेवा. आणि देव घरासमोर बसा किंवा घट बसवला असेल तर तिथे तुम्ही आसन घेऊन बसा. मग ह्या सर्व वस्तू आपण डिशमध्ये घेतल्यात. मग आता दिवा तर आहेच आपला लावलेला, किंवा नसेल तर तुपाचा दिवा लावून घ्या. मग काय करा बघा, तुम्ही हे एक कापराची वडी प्रज्वलित करून द्या आणि दुर्गा स्त्रोत, सिद्ध कुंजिका स्त्रोत आणि नवार्णव मंत्राचा एक माळ जप या सेवा करायच्या आहे. मग आता तुम्ही म्हणताल आपल्याला हे तर साहित्य आहे, मग आपल्याला एकच कापराची वडी बास होईल का? नाही, एक कापराची वडी प्रज्वलित करून द्या. त्यानंतर ज्या पद्धतीने हवन करतात त्या पद्धतीने वरून थोडीशी तुपाची धार सोडा. ती कापूरवडी थोडीशी आपल्याला संपत आल्यासारखी वाटली की परत हे सगळं आपल्याला 5 लवंगा घ्यायच्यात. आपण आधी एक लवंग टाकली, परत दुसरी लवंग, परत कापूर, परत दुसरी एक हिरवी वेलची टाका. दालचिनीचा तुकडा असेल तर तो घ्या. तुम्हाला सांगते, दालचिनीचे 5 तुकडे घ्या, हिरवी वेलची 5 घ्या, लवंगा 5 घ्या आणि भीमसेनी कापराच्या वड्या देखील 5 घ्या. मग हे एक कापूर संपला की कापूर वाढवा, त्याच्यामध्ये विलायची वगैरे वाढत चला. थोडीशी चिमूटभर मोहरी देखील टाका, थोडे तीळ देखील. म्हणजे या सर्व वस्तू आपल्याला परत ज्या पद्धतीने होम आपण करतो त्या पद्धतीने हवन करतो त्या पद्धतीने टाकत चला आणि ही सेवा कंटिन्यू करा. आता जर समजा तुम्हाला ह्या सर्व वस्तू समजा विलायची, मोहरी, तीळ, लवंगा हे टाकणं होत नसेल तर सगळ्या अगोदर ताटामध्ये ठेवून घ्या आणि एक कापूर प्रज्वलित करून द्या. सेवा करायला चालू करा आणि मग सेवा करत करत एक एक कापराची वडी टाकली तुम्ही तरी देखील चालेल. कापूर वडी ठेवत चला आणि थोडंसं तूप टाकत चला. या पद्धतीने बघा, ज्यांना कुणाला हवन करणं शक्य झालं नाही त्यांनी ही जरी सेवा केली आज सायंकाळी किंवा मग उद्या जरी केली तरी देखील चालेल. अगदी हवन केल्याचा आपल्याला पुण्यफळ प्राप्त होईल. अशा प्रकारे आज संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत या सर्व वस्तू जाळायच्या आहेत. आपल्या जीवनातील वाईट शक्ती सर्व दूर होतील, घरातील इडापिडा, दारिद्र्य, जे काही ग्रहदोष, वास्तुदोष पितृदोष हे कायमचे दूर होतील आणि अगदी कुटुंबामध्ये एक सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. यानंतर ही सेवा झाल्यानंतर देवीची तुम्हाला जी कोणती आरती येत असेल ती आरती घ्या. त्या अगोदर गणपती बाप्पाची आरती घ्या, नंतर देवीची आरती घ्या. आणि आपल्याला बघा हे सर्व करून झाल्यानंतर आरती देखील घेणार आहोत. आरती ते झाल्यानंतर देवीला प्रार्थना करायची आहे, आई जगदंबे, काही चुकलं हुकलं असेल आमच्याकडून तर आम्हाला क्षमा कर. आम्ही म्हणजे आपल्याला समजा ज्या पद्धतीने माहिती आहे, आपण समजा आपल्याला ज्या पद्धतीची समजा समज आहे त्या पद्धतीने आम्ही तुझी सेवा केली, गोड मानून घे आणि काही कळत नकळत चूक झाली असेल तर आम्हाला माफ कर. अशा पद्धतीने आजच्या दिवशी आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आज कन्यापूजन तुम्हाला करणं नाही झालं तर तुम्ही उद्या केलं तरी देखील चालेल, मात्र करू शकतात तुम्ही उद्या देखील कन्यापूजन. अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.